शिकला असल्यामुळं नवरा नको ग.
मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. बाई बाई हे समजा हो, ऐका दादा हो, ऐका दादा हो, ऐका दादा हो. दादा हो, दादा हो, दादा हो.
हे की नाही मजा. नाथबाबाची अभंग, ज्ञानोबाची अभंग. आता मी काकड्याचे जवळजवळ अभंग कीर्तनाला बसवले, हरिपाठाचे तर जवळजवळ सगळेच बशीत आणले. आता भारुडाचा चाललाय प्रयत्न. मी एक वर्ष झालं हरिपाठ आणि काकडा सोडून दुसऱ्या अभंगावर कीर्तन करीत नाही. नाही नाही, फार असला एखादा काला बिला तर मग गवळण बिवळण, नाही तर श्रद्धा नाही तेच. कारण हरिपाठन काकडूच राहिले नाही आणि भारूड गेलं नाही तर खरे अध्यात्म कशाचे. ज्ञानबाबाच्या भारुडाच्या निर्मितीचं उद्दिष्ट काय? संसारिक उदाहरणं देऊन आत्मज्ञान प्राप्त करून घेणे. आता काय झालं, ते समजायला जड असल्यामुळं कुणी वाचित नाही. आता मी बोलवले 2-3 पुस्तकं, पुढच्या वेळेस आलो तर भारूडच नाही, 2-4 भारुडं बसवली, चांगले माझ्या तर ते विनोद नाही ना मला. कीर्तनाला भारुडाचा अभंग जर घेतला ना, अंतरंगात जायला मजा येते. हरिपाठात तर बा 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 हरिपाठ, एकदा हरिपाठात 2-4 अभंग जर बसवले ना, माणूस स्वतःच्या मस्तीतच कीर्तन करतो. ज्ञानोबारायांची भाषा आहे तिथं काय कोप्याच्या आई पशी तुली ना तव्या लावून मारायला गप्पा आहे का? कांद्याला भाव का म्हणून वाढणार? ती म्हणजे कांद्याचं मरू दे आपलं धोतर दळून, कांद्याचा भाव काय नाही. दोघं जण झाले बरं का. आता ही बाई कोण आली? माया. हिला पोर किती झाले? 12. आता मायेच्या पोरांची एक एक माहिती, एक एक वाक्यात माहिती ऐकायची का पुढे जायचं? तुम्ही बोला पटकन. मी एक एक वाक्यात माहिती तिच्या पोरांची सांगू का पुढे जाऊ? ऐकायची का? एक मायेचा पहिला पोर काय? काम. नीट ऐका, सगळी पोरं सोरं नीट ऐका. शरीरात जर काम तयार झाला, शरीरात जर काम तयार झाला तो डोळ्यावाटे बाहेर पडतो. नीट ऐका बरं का. शरीरात जर काम तयार झाला तो डोळ्यावाटे बाहेर पडतो. आणि पहिलं पाप डोळ्यात तयार होतं आणि डोळा काही करीत नाही, ते पाप मनात पाठवतो. आणि मनात एकदा पाप आलं का मन 10 इंद्रियांना खवळून देतं. आणि 10 इंद्रिय खवळले की विद्वान माणसाकडून सुद्धा चुकीची घटना घडते.
मला समजते त्यांनी ज्ञानेश्वरी पाठे गाथा ज्ञानेश्वरी इथं चालत नाही. कोण खवळले हो? हा, करेक्ट. काम जर शरीरातला खवळला तर तो 7 गोष्टी करतो. ऐका. एक, कामाला वय नाही. 2, कामाला जात नाही. 3, कामाला नाथ नाही. 4, कामाला कुळ नाही. 5, कामाला शील नाही. 6, कामाला काळवेळ नाही. आणि 7, कामाला लाज नाही. काम जर खवळला तर तुम्ही महिला मंडळ मुलींचा अभ्यास करा, सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी अल्पवयीन 13 ते 18. आणि एकही पोरगी कधी विद्वान पोराबरोबर पळून गेली नाही. असं जगात घडणार नाही का पोरगी हुशार पोरावर प्रेम करते, करणारच नाही. नाही असा बाळा केंद्रात पहिला आलेला, बोर्डात पहिला आलेला, MPSC UPSC दिलेला हुशार पोराच्या पोरगी नादीच लागणार नाही. कोणती पोरगी प्रेम करताना दरिद्रीच पोरावर करणार. दरिद्री म्हणजे मोटरसायकलचे पार्ट खोलून विकितो आणि ही त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय काय नटला आणि हे मी बोलत नाही, दुसऱ्या काय बोलतोय. विषयाकडे धाव घेणं हा इंद्रियाचा स्वभाव आहे. हे इंद्रिय जे जे म्हणती तेच पुरुष करती, तरले न तरती विषय सिंधू. वा, आता ऐका पुढं. शरीरात कोण तयार झाला? गेलं मोहम्मद. काम आता नाही किसके बरं का. काम जर पुरा झाला नाही तर क्रोध तयार होतो. शरीरात काम तयार झाला तो काय पुरा झाला नाही. आता काम कसा राहिला? अरे अपूर्ण राहिला. मग काम अपूर्ण राहिला का क्रोध तयार होतो. कधी ध्यानात ठेवा, क्रोध तयार झाला तर आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, सगळी मंडळी आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही अभ्यास करा, जेलमधले 80% आरोपी फक्त राग आकळला नाही म्हणून ते काही वाईट आहे असं नाही. आम्ही जेव्हा जेलमध्ये आरोपीमध्ये कीर्तन करायला जातो, आता आहे पुढच्या आठवड्यात येरवड्याला, तेव्हा आरोपी कीर्तनाला बसल्यावर त्या ठसा रडतात, धड ठसा का रडतं माहिती का? कर्म 2 मिनिटाचं आहे पण फळ आयुष्याचं आहे. वा, खून करायला काय दुपार लागते, मर्डर करायला काय 2-4 दिवस लागते, गोळीबार करायला काय दुपार लागते. आता एखाद्या म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर 10 लाख देतो इंदुरीकर बोकस, कुठे तो इंदुरीकर का एका झापडीचा करीन.
पण ते 10 लाख खर्चायचे का? तुम्ही अभ्यास करा, काम अपुरा राहिला का क्रोध तयार होतो. आणि वाक्य इंदुरीकरचं ध्यानात ठेवा, 2 मिनिटाचा राग तुमची जिंदगी संपू शकतो आणि 2 मिनिटाचा राग तुम्हाला आयुष्यातून उठू शकतो आणि देवही बनू शकतो. फक्त 2 मिनिटाचा राग आपल्याला. महिला मंडळ, पुरुष मंडळी, स्टेजवरची खालचे नवरा बायकोचं भांडण झालं ना, होतच घरोघर मातीच्या चुली. आता तुमचे होतं ना, आमचे होत नाही, होत. थोडं पथ्य पाळायचं. माझं 25 वर्ष झालं नाही, नाही मी भांडण होऊ देत नाही. त्याला आयडिया करायची, मी आयडिया ती आयडिया तुम्ही करा. बायको भांडायला लागली ना, भांडू द्या, एक 5 मिनिटं फक्त तिच्याकडे पाहत राहायचं, शब्द सुद्धा बोलायचा नाही, तिचा पावर कमी होऊ द्या. ती काय पिसाळली पिसाळली किंवा ती आपल्याला उचलून आपली एवढे काय आपण येडे. फक्त एक 5 मिनिटं तिच्याकडे पाहत राहायचं. मी तर तेच करतो. तुम्ही प्रयोग करून पहा, 10 मिनिटात ती चहा घेऊन आणि चहा देताना काय म्हणतो का, भामट्याची सवय लागली, भामट्याच्या भामटा चहा का ती गाणं म्हणून नाही तर भामटा म्हणून भांडण मिटलाय ना. आणि आपण जर तेवढ्या झपाट्यात दिलाय त्याला शब्द बोललो ना, त्याचा विपर्यास दुपारपर्यंत. आणि बायकोचं वैशिष्ट्य असतं, तिला जर भांडून झोपायचं असेल ना रुसायचं, तर ती जीवन भांडते, दणकून जेवती, हातपाय आपली ते झोपून घेते. आणि आपलं त्याला कुठं आता ती झोप, मग आपण चालू रस्सा खा. अरे आता आषाढ महिन्यात मटण खाणार म्हणजे एवढी पंचायत झाली या आठवड्यात. आषाढवाल्यांची लय अडचण झाली. आता बोकडाचा गावा, बोकडाचा हिस्सा देऊन ठेवा आणि घोटाळा असा झाला, सोमवारी एकादशी, आता सोमवारी एकादशी, मग उपास सोडायला कधी गेला? मंगळवारी, मंगळवारी प्रदोषी, बुधवारी सावकार बाबाची पुण्यतिथी आहे, आणि गुरुवारी तर संध्याकाळी श्रावण लागतोय, खायचं का? मग खाणाऱ्यांनी आयडिया केली, ते काय म्हणतात माहिती का, एकादश दुपारा सुटून जाते मंगळ, कारण शुक्रवार परत श्रावणात आषाढात येत नाही, या आषाढात येत नाही, कारण श्रावण शुक्रवारी चालू होतो.
काही ते हिशोब करते नाही. त्याचं उत्तर आहे का? काम शरीरातला तयार झाला, तो जर अपुरा राहिला तर क्रोध तयार होतो. आणि क्रोध जर तयार झाला, नीट ऐका बरं का, थोडं किचकट आता. काम जर पुरा झाला नाही तर कोण तयार झाला? क्रोध. आता क्रोध जर, काम जर अपुरा राहिला तर क्रोध होतो, आणि काम जर पुरा झाला तर ती गोष्ट वारंवार मिळावा असा लोभ तयार होतो. आणि लोभ तयार झाला तर हे मीच करतो, माझ्यासारखा कोणीच नाही असा मत्सर तयार होतो. आणि मत्सर तयार झाला तर हे मीच करावं असा अहंकार तयार होतो. आणि अहंकार तयार झाला का माणसाचा यशस्वी कार्यक्रम होतो आणि तो सुंदरपणे नदीकडे जातो. आणि एवढा तमाशा त्या बाईचं पोर करते, तिचं नाव आहे माया. तुम्ही पहा महिनाभर तुम्हाला हे स्कीमा बिमा हे सगळं तुम्हाला आहे, अधिकार तुम्हाला आहे, तुम्हाला सगळ्या पदावर अधिकार आहे. काय झालंय? सासूरवास हा शब्द तुम्हाला राहिलाच नाही. सासूरवास याल नाही. यातले निम्मे कीर्तन संपल्यावर घरी जायच्या मुरमुरे नाही, म्हणून ते पिऊन जात्या. आता तुम्हाला काय झालंय? थोडस अधिकार आला, मुद्दे आले, त्याच्यामुळे तुम्हाला काय तयार झालाय? थोडा अहंकार. नीट ऐका बरं का, थोडा, पण तो तुमच्या कुटुंबाला नाश करील का प्रगती करील? नाश करील. तुम्हाला अहंकार झालाय, मी नगरसेविक आहे, मी सरपंच आहे, त्यांना काय कळतंय, अख्खं वार्ड माझं ऐकत आहे, मी करीन तेच आहे वार्डात. हा तुम्हाला काय झाला? आता त्याचा परिणाम ऐकायचा का काय झाला? लय झोंबल तुम्हाला. जाऊ द्या झोंबू द्या. आता मग 31 वर्ष शिव्या खाण्यात गेले आणि एक तासाने खाणार. मी लय शिव्या खाल्या लोकांच्या आयुष्यात. उगाच चांगलं, माझ्या इतकी संप्रदायात खरं बोलण्यामुळं संकट कोणीच पाहिलं नाही मला. दुसरा बाबा जगलाच नसता.